जे तुझ्या बापाने दिलं ते कोणाच नाही दिलं. अरे बापानं दिलं काय प्रश्न आहे का राजा? तुम्हाला सांगतोय का, एखादा जर म्हणला ना तुम्हाला तुमच्या बापानं काय दिलं, आजचं kirtan ऐका, घरी गेल्यावर लिहून ठेवा आणि त्याला सांगा त्या बापानं काय दिलं, त्या बापानं त्याचं स्वतःचं नाव तुझ्या पुढं दिलं नाही तर तुला आधार कार्ड सुद्धा भेटलं नसतं. येडा आहे का काय? तू ह्या शहरातला आहे, ह्या गावातला हे ओळख देण्यासाठी तुझा बाप कसाही असला तरी तू ह्या पुढं त्याचं नाव लावत नाही ना तोपर्यंत तुला आधार कार्डच ओळखपत्रच नाही. म्हणून म्हणायचं नाही म्हणत बापाला लहान समजायचं नाही. नेहमी सांगत असतो, किती जरी शिकून शहाणा शहाणा झाला तरी त्यानं केलेल्या पापाला लहान समजायचं नाही. आणि माणूस किती शिकून शहाणा झाला ना त्यानं महाराज आपल्या जन्मदात्या बापाला कधीच लहान समजायचं नाही. बाप हा महानच आहे. नाही कळलं? काय काय गोष्टी महाराज मानावंच लागतात. धन्यवाद, जागी तुम्ही, हरकत नाही. महत्वाच्या गोष्टी सांगतोय तुम्हाला. काय दिलं बापानं? एखादा म्हणतो माझ्या आईनं काय दिलं. काय काय आईशी भांडतात महाराज, कमवून ठेवलं नाही, काही प्लॉट नाही, काही नाही, भाड्याच्या घरात, ती तो मायासाठी काय दिलं. आता त्या बिचारीनं काय सांगायचं, नऊ महिने नऊ दिवस तिनं गर्भामध्ये महाराज ओझं वागवलेलं असतं आणि हा म्हणतो काय दिलं. काय त्या मातेला त्रास होत असेल. बाळांत या शब्दाचे अर्थच असा आहे, बाळ अधिक अंत एखादी आई एखाद्या लेकराला जन्माला घालत असताना असं म्हणतात त्या बाईचा तो पुनर्जन्म झालेला असतो. आणि अशा वेळेला तो मुलगा जर दोन गोष्टींना शहाणा झाला आणि थोडी अक्कल त्याला आली आणि तो जर त्याच्या जन्मदात्या आईला म्हणत असेल तू माझ्यासाठी काय दिलं, महाराज त्या मातेनं काय उत्तर दिलं पाहिजे, तिनं काय सांगायला पाहिजे? अरे आई या जगामध्ये आईच आहे. एक वाक्य मोठ्याच्या मुखातलं सांगून जाईन, आपल्याला अस्तित्वच या जगामध्ये जर कुणामुळे असेल ना तर तिला मातृत्व असं म्हणतात. जगाचा बाप जरी असला आणि त्याला जर वाटलं ना या संभाजीनगरच्या पवित्र जिल्ह्यामध्ये मला जन्म घ्यायचा आहे ना, तर तो तसा वरून खाली येऊ शकत नाही हो. त्यालाही कुणाला तरी आई म्हणावंच लागतं. विश्वाचा जनिता म्हणे येशू देशी माता, तोही आईच म्हणतो ना महाराज. आता काय काय सांगायला पाहिजे तुम्हाला, फार सुंदर आहे. राम वनवासाला ज्या वेळेला निघतायत ना त्यावेळेला कौशल्य, एक शॉर्टकट सांगतो एका मिनिटामध्ये, पटपट ऐका, डबल सांगणार नाही, पुन्हा माझ्या ध्यानात बी राहणार नाही. <laughs> कौशल्याचं दर्शन घ्यायला जातात माते. मी वडिलांच्या आज्ञेनुसार मी आता आईची आज्ञा शिरसावंद्य मानून वनवासाला निघतोय. अहो ही ठीक आहे हो, मी बाजूला निघतो, माया बायकोचं तो जमत नाही म्हणून बाजूला निघ. हे सोपं आहे हो, हे सोपं आहे हो, हे सोपं आहे. तिचं गोड गोड बोलणं ऐकून आपल्या मनावर परिणाम होऊ शकतो. चाटाळाच्या चाटळे लबाडे. हा, घरातल्या लहान लेकराला विचारा हो, लहान लेकराला विचारा, तुझी आई तुमच्या तुझ्या आजी आणि आजोबा का बाजूला झाले? तर ते उत्तर देतं, ते म्हणतं आमच्या पप्पाचं तसं काही नव्हतं, पण माझ्या मम्मीचंच जमत नव्हतं. अवघड आहे महाराज, काय जादू आहे कुठून अक्कल ती दाढ उगती काय माहिती. नंतर येते ती दाढ, सगळ्या दाढी अगोदर येते, ती नंतर उगती, तिला नंतर खत भेटत महाराज. अरे बाप, अशी अक्कल येते त्याला. तिनं नुसतं मनाचं काम आहे माझं, तुमच्यावरती फार प्रेम येते. म्हणतो असं का, <laughs> तू म्हणशील त्याचा. आता काही बी ऐकायला तयार आहे महाराज. ती म्हणते एक काम करा, दीड कप दूध घ्या, अर्धा कप पाणी घ्या, चांगल्यापैकी चहा करा, दीड कप तुम्हाला घ्या, अर्धा कप मला द्या, पातीला स्वच्छ घासून ठेवा, पातीला स्वच्छ घासून ठेवा, माझं तुमच्यावरती फार कानामा ठोकली पाहिजे. काडी लावायची का त्याला? ऐका जरा महाराज, या सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहे. आई सुद्धा महान आहे. ऐका ना, काय दिलं तिना या शब्दानं तिच्या अंतकरणाला किती यातना होणार आहे याचा कधी विचार केला? ऐका ना, काय स्वप्न नसतं महाराज मायबापाचं, एकच स्वप्न असतं, जे दुःख आम्हाला मिळालं ते माझ्या लेकराला नाही झालं पाहिजे. महिला मंडळ आपल्याला कल्पना आहे, ज्या वेळेला मूल जन्माला येतं की नाही, आता तर प्रत्येकाची अवस्था दवाखान्यातच आहे, शिजरसारखी परिस्थिती असते, पण अशाही वेळेला लेकरू जन्माला आल्याच्या नंतर पोट कापलेलं असतं, असंख्य यातना असतात, उठता येत नाही अंगामध्ये, पण त्या लेकराला पाहिलं ना, त्या आईचं सगळं दुःख एका क्षणात विसरून जातं, तिच्या चेहऱ्यावर गुलाबासारखं हसू निर्माण होतं ना. ध्यानात ठेवा, ती जगातली फक्त माय असते. दुर्भाग्य आपलं असं आहे की ती आई आपल्या ध्यानात राहत नाही, याचा अंतःकरणातून वाईट वाटतं, आहे का नाही? अंतःकरणातून वाईट वाटतं. हे कळालं पाहिजे. किती सप्ते झाले आणि किती महाराज आले आणि किती वाटी लावली तुम्ही, याला शून्य किंमत आहे. मी नेहमी सांगतो, बदल झाला पाहिजे. आजच्या सप्त्यात बदल सांगू तुम्हाला. तुम्ही माणसं कीर्तनाला कमी आला असताल, मी ऍडजस्ट करेल, काही हरकत नाही, काही हरकत नाही, मी नाराज होणार नाही. पण तुमच्या सप्त्याच्या मोठ्या स्वरूपानं तुम्ही आतापर्यंत केलेल्या परमा परमार्थाचं फल काय, तर ही लहान लहान लेकरं जेवढी कीर्तनाला इथे येऊन बसलात ना, ही देवानं तुमच्यासाठी दिलेली सगळ्यात मोठी पावती आहे. ही लेकरं टीव्ही पुढं न बसता तुमच्या कीर्तनात बसतायत. उद्या हा संप्रदाय, हा सप्ताह टिकून ठेवायचं काम ते करणार आहे. ही सगळ्यात मोठी कमाई तुमच्या सप्त्यातली आहे. जाऊ द्या, तुम्हाला सांगतो, एका देवाचं प्रेम आहे, एवढं प्रेम आहे, एवढं प्रेम आहे. माझे तुकोबाराय सांगतात किती प्रेम आहे हो, त्याची गणना करता येत नाही पहिल्या चरणात. महाराज सांगतात त्यांचा भार वाहे माता, करी योग क्षेम चिंता कृपावंत किती दीन बहु आवडती. हे एवढं मी का सांगितलं रामायण तुम्हाला, त्याचं कारण असं होतं, देवाचा स्वभाव काय हे संत विचारानं ग्रंथाने आपल्याला सांगितलं. जे जे झाले अवतार तो काय त्यांच्या बरोबर. देवाचा स्वभाव कसा आहे, tukaram maharaj सांगतात तू एवढा कृपाळ एवढा कृपाळू आहे, तुका म्हणे हा तव कृपेचा सागर आहे की नाही. हा सागरच कृपेचा आहे. किती कृपा आहे, किती कृपा आहे. अहो गळ्यात माळ नसू द्या, तुम्हाला सांगतो, देवाला शिव्या देऊ द्या, देवाच्या विरोधात पॅनल उभं करू द्या, देवाची मला तर कधी कधी लई देवाचं सुद्धा नवलन कौतुक वाटतो. तो असं उभा राहतो, चोर येते त्याच्या पुढे दानपेटी चोर येते, ती घेऊन जाते, तरी हा काहीच म्हणत नाही. किती प्रेम आहे त्याचं. मी असतो ना बा, डोक्यात लाकूड घातला. दे किती दयाळू स्वभाव असला पाहिजे महाराज, याला देव असं म्हणतात, हे की नाही. तो आपल्याशीच हा विष पाळण्यासाठी पुतना जाते. आता हे सगळं तुम्हाला माहितीच आहे. देवाचा स्वभाव कृपाळू आहे, संतांचा स्वभाव सुद्धा कृपाळू आहे. जगाला गीता संस्कृत कळत नाही, माझ्या ज्ञानोबरानं त्याच्याकरता ज्ञानेश्वरी तयार केली. आपले माथे ध्यानावर यावा याच्याकरता गाथा तयार केला. म्हणून बघा तुम्ही, संत विचार हे माणसाला काय करू शकतात. ग्रंथाने विचार आपल्याला दिलेले आहे, त्या विचाराच्या माध्यमातून तुकोबाराय तो भाव सांगतात. देवाचा स्वभाव, देवाचा स्वभाव माहिती आहे का तुम्हाला त्याचा स्वभाव? देव म्हणजे एवढं सोपं नाही बरं. भक्त राखे पायापाशी दुर्जनाशी संहारी. दुर्जनाचा नाश नायनाट करणारा, ठार करणारा. तिथं माफी माफ करा, पौवान वकील लावान, असं तसा तिथं त्याचं कामच नाही पहा. हा देवाचा कायदा आहे, जो दुष्ट आहे त्याला ठार करणं हा देवाचा स्वभाव आहे. पण भक्ताचा सांभाळ करतो हा देवाचा स्वभाव आहे. आता कशा कशासाठी देव येतो, संतांचं तसं नाही हो. जे खळांची व्यंकटी सांडू, दुष्टाचा दुष्टपण कसं. विंचू माहिती का तुम्हाला? इकडे पहा, इकडे पहा, इकडे पहा. विंचू माहिती का तुम्हाला? विंचू पाहिलं तुम्ही? एवढ्या एवढ्या घरी राहतो भाऊ, दिसण्यावर जाऊ नका तुम्ही. आपा एवढ्या एवढ्या गडी राहतो, ज्याला भेटला त्याला विचारा, विंचवाचा आशीर्वाद किती छान. बिगर प्याल्याचा चोवीस घंटे नाचतो माणूस. <laughs> एवढा विषारी विंचू राहतो, एवढा विषारी विंचू राहतो महाराज, ऐकताय का? पण विंचवाच्या नांगीत विष आहे, त्याची नांगी काढून टाका, खिशात घालून फिरा महाराज.
हा, फक्त त्याच्या नांगीत विष आहे, नाहीतर विंचू विंचू अख्खा विंचू वाईट नाही. संतांचं काम आहे फक्त नांगी काढणे, बाकी त्याला मारणे हा स्वभाव त्यांचा नाही. आलं लक्षात? हा स्वभाव त्यांचा नाही. बघा तुम्ही, बदल झाला पाहिजे. वाल्या कोळीचा एवढा हाना मारा ठोका गुंडा अत्याचारी होता, पण नारदानं महाराज विना डोक्यात घालायला पाहिजे होता. नाही, तसं नाही झालं ना. नारद महर्षीनं सांगितलं, अरे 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 वाल्या, तू पाप करतोय ना, यातून तुला कोणी सोडणार नाही. मग ऐक, वाल्या कोळी महात्यारी नामे तारिला निर्धारी. हे की नाही? महाराज सांगतात भगवंताच्या नामाने त्याचा उद्धार करण्याची ताकद आहे, हे नारदासारख्या संतांनी सांगितलं. बघा तुम्ही, देवाचा स्वभाव आहे, किती कृपा आहे, मोजमाप करता येणार नाही. त्या रामायणात एक फार सुंदर प्रसंग सांगितला जातो. ज्या वेळेला मारुतराय लंकेमध्ये गेले, रामायण तर तुम्हाला पाठच आहे, मी एका मिनिटासाठी स्पर्श करतो. सीतेच्या शोधासाठी जात आहेत त्यावेळेला आता तुम्हाला सगळ्याला माहिती आहे, फळं बाग नासवली. त्यावेळेला इंद्रजित आला, त्यांना ब्रह्मास्त्र सोडलं, रावणापुढं उभं केलं, रावणाची शेपूट आपलं मारुतरायाची शेपूट रावणानं पेटून दिली, मारुतरायाने लंका जाऊ, हे सगळं तुमच्या पाठ आहे, हे की नाही. आखो गाव पेटलं महाराज, पण एक घर पेटत नव्हतं. मारुतरायानं इतक्या उड्या हाणल्या पण ते घरच पेटत नव्हतं. मारुतराय तिथं खाली गेले, म्हणले हे जादूचं घर आहे का काय? त्या घरामध्ये बिभीषण होते आणि बिभीषण राम नामाचं भजन करत होते. मारुतरायाने विचारलं तुम्ही कोण? म्हणले ज्यांनी तुमची शेपटी पेटून दिली का त्याचा सक्का भाऊ आहे, पण मी त्या पॅनलचा नाही, आपण फुटेले म्हणला. हा, हे फुटायचं तेव्हापासून माहिती आहे, आपण फुटेल म्हणला, आपण त्या पार्टीचं नाही. महाराज एवढा प्रयत्न केला पण बिभीषणाचं घर पेटलं नाही. एका कवीनं फार सुंदर वर्णन केलं, का घडलं नाही त्याचं कारण होतं महाराज, त्या घरामध्ये राम नामाचं भजन चालू होतं, राम नामाचं भजन चालू होतं. ज्या घरामध्ये भजन चालू असतं की नाही, गावाला पेटवायचा प्रयत्न करू द्या, पण ते घर कधी पेटत नाही. भजनाची ताकद आहे. आग लगी लंका में हलचल मचाई, विभीषण की कुटिया कैसे बचाई, विभीषण की कुटिया कैसे बचाई, विभीषण की कुटिया कैसे बचाई, आहे की नाही? काय कळलं असेल, काय साखळ कळून जाईल. ज्याच्या घरात भजन राहतं ना, अख्ख्या गावात पेटून द्या आपलं वालं तरी पेटत नाही. आता का डोकं फोडू तुमच्या पुढं? भजनाची ताकद आहे म्हणून kirtan भजन गावात झालं पाहिजे. ज्या गावात भजन आहे, ज्या गावात kirtan आहे ना, हा कोरोना तिथं आलाच नाही. लक्षात ठेवा. काही काही भजन बंद केलं, आला ना देऊ. लक्षात ठेवा महाराज, भजनाची ताकद. आता एवढ्या एका शब्दात पुन्हा लांबच राहील, काय करावं त्याला. हा, ज्या वेळेला हनुमंतराय परत येतात की नाही, त्यावेळेला बिभीषणानं समजावून सांगितलं, हे बघ म्हणले गाव जळून गेलं, नको नाही लागू, ते अवघड काम आहे, तू माफ केलेलं तू बरं होईन, तू एक काम कर, हे सगळं सोडून दे, रावणा रामाला शरण जा. कोणाला सांगितलं? रावणाला. रावण होता तो, तो काय कोणाचा ऐकणार गडी होता काय? तो म्हणला मला अक्कल शिकलो काय मला. रावणानं महाराज बिभीषणाला लात मारली आणि बिभीषणानं लंकेचा त्याग केला, रामाच्या पार्टीला गेले. त्यावेळेला पहिल्यांदा ज्या वेळेला रामाची भेट होते ना, ऐका बरं का, फार सुंदर आहे. रामाची भेट होते पहिल्यांदा, त्यावेळेला हा सगळा थाटारा येताना पाहिला आणि सगळे शत्रू येत आहेत, रावण येतोय, रावणाचं सैन्य आहे, आपल्याला आता सावध राहिलं पाहिजे. हे सगळं वानर सैन्य, जांबुवंत सगळेचे सगळे असे तयार होते. पण मारुतरायानं ओळखलं, अरे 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 हे त्या पार्टीचा माणूस नाही, हे आपल्या पार्टीचा आहे, कोण टेन्शन घेऊ नका. जवळ आल्यानंतर सांगितलं, म्हणले मी लंकेत गेलतो ना, त्यावेळेला तुमचा आठवण करणारा, तुमची ध्यान करणारा, तुमचा जप करणारा फक्त एवढा बिभीषण आहे, तो आपल्या पार्टीचा आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका, तो फुटेल आहे, तो आपलाच. राम म्हणे तू म्हणतो ना, तू म्हणतो ना, त्या शब्दात पुढे नाही म्हणे, आजच आजच त्याला मी लंकात दान केली. मारुतरायानं डोक्यालाच हात लावला. काय ताणे म्हणली, अवघडच काम आहे बाबा. आणि उद्या जर रावणाला माहीत झालं याला शरण गेल्यावर हा लंका दान करतो, मग तू रावणाला काय देशील? विभीषण शरण आयो कियो लंका दान, हा लेकिन अगर रावण शरण आयो तो बोले मैं करूंगा अयोध्या दान. याला म्हणतात कृपाळू, हे की नाही? माझं राज्य मी त्याला देईन, त्याला शरण तर येऊ दे. असंच आहे बा, देव चॅलेंज करतो, तुम्ही मला शरण तर या. कोरोना हे रामाचं मंदिर बांधलं, ज्या दिवशी रामाच्या मंदिराचा शुभारंभ झाला की नाही, त्याच दिवशी या जगातला, या भारतातला कोरोना आणि त्याची भीती त्याच दिवशी सगळ्या जगातून निघून गेली. तिथून पुढं कोरोना शिल्लक नाही राहिला. हे त्या मंदिराचं फल आहे, याला म्हणतात देवाची कृपा.